प्रतिबंधित असलेला 60 लाखांचा गुटखा कंटेनरसह जप्त. अंबड पोलिसांची लालवाडी शिवारात कारवाई. अंबड पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणले. प्रतिबंधित असलेला 60 लाखांचा गुटखा कंटेनरसह अंबड पोलिसांनी पकडलाय. अंबड तालुक्यातील लालवाडी शिवारात ही कारवाई करण्यात आली आहे. अंबड JALNA रोडवर अंबडकडून गुटख्याने भरलेला कंटेनर जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांना कंटेनर गाडी क्रमांक KA 01 AG 9227 JALNA रोडने जात असताना मिळून आला. पोलिसांनी वाहन चालकाला मालाबाबत विचारपूस केली असता आत गुटखा असल्याचे गाडी चालकाने सांगितले. यावेळी शासकीय पंचांनी वाहनातील मालाची पाहणी करून पंचनामा केलाय. दरम्यान गाडी चालक बाबूजान सय्यद खुदमीर, वय 50 वर्षे, राहणार छनपटणा, कोटेचन्ना, जिल्हा बेंगलोर यास ताब्यात घेतलंय. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गाडी चालकाच्या इतर साथीदारांचा शोध पोलीस घेत आहे. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे, पोलीस निरीक्षक खनाळ, स्थानिक गुन्हे शाखेचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक RK Nachan, police उपनिरीक्षक CV Thube, police head constable RD Chavan, Haider Shaikh, Harkal, Gohade Patil, police constable Wagh, Lahane, Vandana Pawar, Maske यांनी केली आहे.